श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. अनंत चतुर्दशीचे महत्त्व व अनंत धाग्याचे आध्यात्मिक महत्त्व थोडक्यात जाणून घेऊया. अनंत चतुर्दशी हा भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्दशीचा दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंत भगवान म्हणजेच संपूर्ण सृष्टीचा अधिष्ठाता, सर्वत्र व्यापलेला अनादी अनंत परमेश्वर म्हणजेच विष्णूची उपासना केली जाते. पुराणानुसार युधिष्ठिराने श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून अनंत व्रत केले आणि त्यांचे दुःख दूर झाले. या दिवशी व्रत करणाऱ्याचे पाप नष्ट होतात, सुख, शांती, धन, धान्य व समृद्धी लाभते. विशेषतः हा दिवस गणेश विसर्जनाचाही दिवस आहे. त्यामुळे गणपती बाप्पाचे विसर्जन आणि अनंत पूजन दोन्हींची जोड परंपरेत दिसून येते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेनंतर हातात अनंत धागा बांधला जातो. हा धागा लाल किंवा पिवळ्या रंगाचा रेशमी धागा असतो. त्यामध्ये 14 गाठी मारलेल्या असतात. त्या गाठी म्हणजे 14 लोकांचे प्रतीक मानले जातात. ते थोडक्यात जाणून घेऊ. 1. भूलोक, 2. भुवलोक, 3. स्वर्गलोक, 4. महरलोक, 5. जनलोक, 6. तपोलोक, 7. सत्यलोक, 8. अतल, 9. वितल, 10. सुतल, 11. रसातल, 12. तलातल, 13. महातल, 14. पाताळ. त्यामुळे या धाग्याला अनंत म्हणतात, कारण तो संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. आध्यात्मिक महत्त्व थोडक्यात जाणून घेऊ. अनंत धागा हा संरक्षणाचा सूत्र मानला जातो. तो बांधल्याने संपत्ती टिकते, कुटुंबात ऐक्य राहते आणि संकटे टळतात. पुरुषांनी तो उजव्या हाताला बांधावा तर स्त्रियांनी डाव्या हाताला तो बांधावा. तो धागा देवाशी नित्य नाते जोडणारा एक सूत्र आहे. धाग्याचा लाल पिवळा रंग हे ऊर्जा, श्रद्धा, सात्विकता व समृद्धीचे प्रतीक आहे. अनंत चतुर्दशी हा भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची उपासना करणारा दिवस आहे. अनंत धागा म्हणजे भक्ताने देवाशी जोडलेले अखंड बंधन, जे समृद्धी, शांती आणि रक्षण देतो.
अशा प्रकारे अनंताची पूजा आपल्याला करायची आहे. पाट किंवा पूजा अगदी सोप्या पद्धतीने मांडावा. स्वच्छ पांढरा पिवळा कापड अंथरावा. भगवान विष्णू किंवा अनंत भगवानाची मूर्ती स्थापन करावी. अनंत धागा, ज्याला 14 गाठी असतात, असा लाल पिवळा धागा, तांदूळ, कुंकू, हळद, फुलं, फळं, नैवेद्य, पंचामृत, नारळ, सुपारी, दीप, अगरबत्ती आणि तुळशीची पानं एवढ्या साहित्यामध्ये अनंत पूजा केली जाते. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. पाटावर कपडा अंथरून त्यावर भगवान विष्णूंची प्रतिमा किंवा शालिग्राम ठेवला तरी चालतो. शुद्ध तांदळाचा मंडप तयार करून त्यावर मूर्ती ठेवावी. दीप लावून पूजा सुरू करावी. विष्णूला गंध, अक्षता, फुले, नैवेद्य अर्पण करावे. ओम अनंताय नमः या मंत्राने भगवानाला आवाहन करावे. 14 गाठी असलेला अनंत धागा भगवानास अर्पण करून नंतर स्वतःच्या हाताला बांधावा. पुरुषांनी उजव्या हाताला बांधावा तर तो धागा स्त्रियांनी आपल्या डाव्या हाताला बांधावा. शेवटी आरती करून प्रसाद वाटावा. अनंत चतुर्दशीची थोडक्यात कथा. एकेकाळी युधिष्ठिर मोठ्या संकटात सापडला होता. जुगारामुळे राज्य, धन, बंधू सर्व काही गमावून बसला. दुःखात बुडालेल्या युधिष्ठिराला भगवान श्रीकृष्णाने सांगितले, राजन, तू अनंत व्रत कर. या व्रताने तुझे सर्व दुःख नाहीसे होतील आणि तुला पुन्हा वैभव लाभेल. युधिष्ठिराने विचारले, अनंत व्रत म्हणजे काय? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा करावी. 14 गाठींचा धागा भगवानास अर्पण करून नंतर स्वतःला बांधावा. या व्रतामुळे सर्व दुःखांचा नाश होतो, पापे दूर होतात आणि अखंड सुख समृद्धी प्राप्त होते. युधिष्ठिराने श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे अनंत व्रत केले. त्यामुळे त्याचे दुःख नाहीसे झाले. पांडव पुन्हा वैभवाने नटले आणि अखेरीस त्यांना धर्मयुद्धात विजय देखील प्राप्त झाला. व्रताचे फायदे थोडक्यात असे की घरात कलह, संकट, रोग, शोक असतील तर ते दूर होण्यास मदत होते. धनधान्य, सुख, समृद्धी वाढते. कुटुंबातील एकता टिकून राहण्यास मदत होते. भक्ताला अनंत विष्णूची कृपा लाभते. त्यामुळे अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान विष्णूच्या अनंत रूपाशी जोडणारा, संकटावर मात करूनही समृद्धी देणारा मानला जातो. अशा प्रकारे भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या या अनंत स्वरूपाची पूजा प्रत्येकाने करून 14 गाठीचा धागा भगवानास अर्पण करून नंतर तो स्वतःच बांधावा. या व्रतामुळे सर्व दुःखांचा नाश होतो, सर्व पापे दूर होतात आणि अखंड सुख समृद्धी प्राप्त होते. ज्याप्रमाणे युधिष्ठिराने हे व्रत करून सर्व गोष्टी प्राप्त केल्या, त्याप्रमाणे आपणही या व्रताचे पालन करून आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये या व्रताचा फायदा करून घेण्यास हरकत नाही. पूजेचा विधी अतिशय साधा आणि सोपा आहे, त्यामुळे कोणीही ही पूजा करू शकतं. अनंत चतुर्दशी दिनांक 6 सप्टेंबर 2025 म्हणजे शनिवार रोजी येत आहे. या दिवशी हे व्रत करावयाचे आहे. 14 गाठी असलेला अनंत धागा भगवानास अर्पण करून नंतर तो स्वतःच्या हाताला बांधायचा असतो. पुरुषांनी उजव्या हातातच अनंताचा धागा बांधला पाहिजे, तर स्त्रियांनी डाव्या हातातच हा अनंताचा धागा बांधावा, जेणेकरून आपल्याला पूर्ण वर्षभर त्या अनंताच्या धाग्याचं फळ प्राप्त होईल. हा अनंताचा धागा बांधल्यानंतर संपूर्ण वर्षभरात तो धागा काढू नये. पुढच्या अनंत चतुर्दशीलाच तो धागा काढावा, जेणेकरून आपल्याला वर्षभर बाप्पाचे त्याचप्रमाणे अनंत भगवानाचे पाठबळ पाठीशी राहणार. अशा प्रकारे अनंत चतुर्दशी हा भगवान विष्णूच्या अनंत स्वरूपाची उपासना करणारा दिवस आहे. अनंत धागा म्हणजेच भक्ताने देवाशी जोडलेले अखंड बंधन, जे समृद्धी, शांती आणि रक्षण देतो. अशा प्रकारे सर्वांनी अनंत चतुर्दशी व्रत करून भगवान अनंताची कृपादृष्टी मिळवून घ्यावी, संपन्न करावी. श्री स्वामी समर्थ.